ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
लोकनेत्याची 41वी पुण्यतिथी. सर्वांसाठी जीवन झिजवून कष्ट सोशिले किती, मनी अमुच्या नित्य दाटते सतत तुमची स्मृती. लोकनेते राजाराम बापू पाटील यांना विनम्र अभिवादन. कार्यकारी संचालक RD Mahuli, Vijayrao Patil उपाध्यक्ष, प्रतीक जयंतराव पाटील अध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, सभासद, अधिकारी व कर्मचारी, राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड, राजारामनगर, साखराळे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. लग्न करायचं असेल तर ठीक आहे, पण प्रणिती शिंदेकडून खंत. म्हणाल्या, मला आज आपल्या देशाचं वाईट वाटतंय. काँग्रेस नेते आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी सध्या सुरू असलेल्या जाती आणि धार्मिक राजकारणावरून जोरदार प्रहार केला. सोलापूरमधील एका विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. मला वाईट वाटतं एका गोष्टीचं. परवा विधानसभेचं इलेक्शन झालं आणि माझे खासदारकीचं पण झालं. कधीही तुम्ही जातपात धर्म मानला नाही, तुम्ही कामाला मतदान केलं. मात्र मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही धर्मावर मतदान केलं, तुम्ही कामाला मतदान दिलं नाही. तुम्ही जय श्रीरामला मतदान केलं तर कधी कुराणला मतदान केलं, असं म्हणत सांप्रदायिक राजकारण व वादावरून खासदार प्रणिती शिंदेंनी सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलं. लग्न करायचं असेल तर ठीक आहे, पूजा करायची असेल तर ठीक आहे, पण इलेक्शनमध्ये राजकारणामध्ये धर्म आणि जात विचारात घेतल्याची खंत प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केली. तुम्ही कामाला मतदान केलं नाही याचा मला वाईट वाटलं, कारण ही मातृभूमी सगळ्यांची आहे. या मातृभूमीने केव्हाच भेदभाव केला नाही. मिनी इंडिया, छोटा भारत कुठे आहे माहिती आहे? इकडे शास्त्रीनगरमध्ये बघा आजूबाजूला, असे प्रणिती शिंदे म्हणाल्या. मी आज सकाळी मोहोळ तालुक्यातल्या मुंढेवाडी गावात जाऊन आले. या गावात 100% मराठा राहतात. मराठा म्हणजे हिंदू ना, असा प्रश्न प्रणिती यांनी उपस्थितांना विचारला. मुंडेवाडीत ग्रामदैवत कोण आहे माहिती आहे? दर्गा आहे. बीबी फातिमा बीबीचा दर्गा आहे. पण तेथील सर्व हिंदू लोक म्हणतात या देवामुळेच आमचं गाव चांगलं आहे, असं म्हणत हिंदू मुस्लिम न करता प्रत्येक धर्माचा आदर सन्मान केला जात असल्याचं शिंदे यांनी म्हटलं. आज मला या देशाचं वाईट वाटतंय. मी असं खूप ठिकाणी बघितलं आहे, गाव पूर्ण मुस्लिम आहे, गावात देवदेवी असते, ज्यांना सगळे मानतात. आपण कधीही भेदभाव केला नाही. आज इलेक्शन नाही, पण मला आपल्याशी बोलावं असं वाटतं. मला माफ करा, मी बोलू की नको बोलू, असा सवालही त्यांनी उपस्थितांना पुन्हा विचारला. कारण मला वाईट वाटतंय, मी देशासाठी काम करते. मी कोणत्या एका धर्मासाठी, समाजासाठी काम करत नाही. जे गरीब आहेत त्यांच्यासाठी मी काम करते. फक्त सोलापूर नाही, आज मला या देशाचं वाईट वाटतंय. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत मला देशाचं वाईट वाटतंय, असं म्हणत धर्मान व जातीय राजकारणावरून प्रणिती शिंदेंनी खंत व्यक्त केली. आपल्या देशाचा कणा सर्वधर्म समभाव, आपल्या देशाचा कणा, आपल्या देशाचा आत्मा सर्वधर्म समभाव आहे.
आपल्या देशाचा आत्मा संविधान आहे. कधीही जातपात मानला नाही, कधी धर्म मानला नाही. लग्न करायचं असेल तर ठीक आहे, पूजा करायची असेल तरीही ठीक आहे, पण इलेक्शनमध्ये, राजकारणामध्ये धर्म आणि जात विचारात घेतल्याची खंत प्रणिती शिंदेंनी बोलून दाखवली. तर धर्मांध राजकारण आणायचं नाही आणि राजकारणामध्ये धर्म आणायचा नाही, असं देखील त्यांनी सांगितलं.